कुमार महाराष्ट्र केसरीनं केली आत्महत्या. सांगली जिल्ह्यातील नागेवाडी येथील कुमार महाराष्ट्र केसरी सूरज जनार्दन निकम वयवर्ष 30 याने आज आत्महत्या केली. नागेवाडीमधील राहत्या घरामध्ये दुपारच्या दरम्यान गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली आहे. सूरज हा अतिशय मनमिळावू व कष्टाळू असे व्यक्तिमत्व होते. लहानपणापासूनच त्याला कुस्तीमध्ये प्रचंड आवड असल्याने त्याने कुस्तीमध्ये नावलौकिक मिळवला होता. सध्या तो गेल्या वर्षभरापासून आपल्या गावी म्हणजेच नागेवाडी इथं होता. यापूर्वी कुस्तीसाठी त्याने पंजाबमधील धुमछडी आखाडा व पुण्यातील मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलमध्ये कुस्तीचा सराव करत होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून त्याचे मानसिक संतुलन ठीक नसल्याचे बोलले जात आहे. यातूनच त्याने हे गंभीर पाऊल उचललं असल्याची दाट शक्यता आहे. त्याने राज्यातील युवा पिढीचा प्रतिष्ठेचा कुमार महाराष्ट्र केसरी तसेच युवा महाराष्ट्र केसरी ही गदा पटकावली आहे. त्याच पद्धतीनं अजून वेगवेगळे कुस्तीतील महत्त्वाचे किताब मिळवले होते. पैलवान सूरज निकम याने नक्की कोणत्या कारणाने आत्महत्या केली याचा तपास विटा पोलीस करत आहेत. पैलवान सूरज निकम यांच्या पश्चात आई, भाऊ, वहिनी व दोन पुतणे असा परिवार आहे. कुमार महाराष्ट्र केसरी सूरज निकम याच्या आत्महत्येमुळे सबंध सांगली जिल्हा व परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सर्व कुस्ती क्षेत्रातील पैलवान व तालिमीमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, politics news.